श्रीगोंदा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाचा पदभार भाजपचे अशोक खेंडके यांनी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या हस्ते स्वीकारलाय. शहर विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील राहू अशी ग्वाही यावेळी खेंडकेंनी दिली आहे.
श्रीगोंदा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदाचा पदभार भाजपच्या अशोक खेंडके यांनी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या हस्ते स्वीकारला आहे. यावेळी प्रतिभाताई पाचपुते यांच्यासह तालुका अध्यक्ष आणि सर्व नगरसेवक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बबनराव पाचपुते म्हणाले की 2 महिन्यांपासून बंद असलेली शहरामधील कामं लवकरच मार्गी लावण्यात येतील आणि श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीमध्ये जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता सर्वांना बरोबर घेऊन करणार आहोत. तसेच पाचपुते यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर नगराध्यक्षपद आणि उपनगराध्यक्षपद ठरलेलं आहे आणि आज उपनगराध्यक्ष अशोक खेंडके यांनी पदभार घेतलेला आहे. थोडी तब्येत बरी नसल्यामुळे मला येता आला नाही, थोडा उशीर झालेला आहे. पण श्रीगोंद्याचा विकास हा महत्त्वाचा आहे आणि बघता बघता मागच्या वेळेस जवळजवळ 163 कोटी रुपये आणले. पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, गटारचा प्रश्न सगळे सोडलेले आहेत. पण दुर्दैवाने या निवडणुकीमध्ये काही गडबडी झाल्या आणि काही स्वार्थी मंडळींनी किंवा ज्यांचं काही या श्रीगोंद्याला योगदान आहे अशा नेते मंडळींनी आमच्यामध्ये फूट पाडली आणि फूट पाडल्यानंतर त्या फुटीचा परिणाम या विकासावर व्हायला लागलेला आहे. ज्यांनी काहीच केलं नाही, काही योगदान नाही, त्यांनी या ठिकाणी येऊन उलटापालटा कार्यक्रम केला आणि त्यामुळे श्रीगोंद्याचा विकास आता 1.5-2 महिने झाले थांबलेला आहे. हा विकास परत सुरू करायचा असेल तर सौंदर्याचं वातावरण निर्माण करणं गरजेचं आहे आणि सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आमच्याकडून आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही मदत करू, चांगल्या कामासाठी मदत करू. आजच सौर ऊर्जेची मिटिंग आहे आणि श्रीगोंद्यासाठी साधारणतः 10 मेगावॉटची सौर ऊर्जा जर काम झालं तर आता सबस्टेशन झालेलं आहे. सबस्टेशन 7.5 कोटीचं आणि हे झालं तर मोठी 60-65 कोटी रुपयाची योजना परत येते आहे. तेव्हा श्रीगोंद्याच्या विकासासाठी मदत करत राहणार. पण दुर्दैवाने असं आहे की इथे काम झालंय खोटं आणि पैसा झाला मोठा. ज्यांना काहीच करायचं नाही त्यांनी दुही माजवायची, अडचणी निर्माण करायचं असं काम केलेलं आहे, फूट पाडायचं काम केलेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. आम्ही मात्र काम करत राहणार, चांगल्या कामासाठी योगदान नेहमीच देत राहणार. श्रीगोंद्याचा विकास हाच आमचा ध्यास आहे. आम्ही जो दिलेला शब्द आहे लोकांना, जो जाहीरनामा केला त्या जाहीरनामाप्रमाणे काम करू. परत एकदा अशोकला आणि अध्यक्षांना आणि उपाध्यक्षांना मनापासून शुभेच्छा.
दरम्यान यावेळी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष अशोक खेंडके यांनी सांगितलंय की विकासाच्या कामाला कधीही विरोध करणार नाही. शहरामध्ये सध्या संथगतीनं सुरू असलेलं काम प्रशासनाला आणि सर्वांना बरोबर घेऊन लवकरात लवकर पूर्ण करेल. तसेच यापुढे बबनराव पाचपुते यांच्या माध्यमामधून जास्तीत जास्त निधी आणून शहराच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू असंही आश्वासन खेंडके यांनी दिलंय.
आज मी उपनगराध्यक्षपदाचा पदभार आदरणीय दादा आणि वहिनी तालुकाध्यक्ष गटनेते यांच्या हस्ते स्वीकारलेला आहे. पालिकेचं प्रशासनाचं मध्ये आम्ही काम करताना विकासाच्या कामाला कधी विरोध करणार नाही. जर चुकीचं असेल तर तिथं आमचा 100% विरोधाला विरोध राहणार. आणि जे काही श्रीगोंदा शहरात आता जे कामं संथगतीने चाललेले इथं ते लवकरच आम्ही प्रशासन सर्वांना एकत्रित बसून मार्गी लावण्याचं काम करू. आणि ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही दादांच्या माध्यमातून जो निधी अजून कसा मुंबईहून आणता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.